रसिक मित्र हो, फटका या काव्य प्रकारातील कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची सुंदर रचना भरून घ्यावा पेला. हो, अभिवाचन उमेश शिंदे. का हो रडता का हो कुडता, जीवा लाविता घोर उगा, कसा अचानक फुटतो पहाना जीवन रूपी मग फुगा. कसा अचानक फुटतो पहाना जीवन रूपी मग फुगा. हवा जोवरी आहे आतून उडा उडा हो उडा उडा, रथास जोडून धावे घोडा, पायी रुपेरी घाला तोडा. नाही भरवसा पहा कशाचा, हाती आहे उपभोगा. श्वास इकडचा इकडे राही, फारच नाजूक हो धागा. श्वास इकडचा इकडे राही, फारच नाजूक हो धागा. हे माझे हो ते माझे हो, आनंदाने झेला हो. हाती असती क्षण मोलाचे, भरून घ्यावा पेला हो. नका करू हो कंटाळावन, नका करू हो आळस. जे जे पाहिजे ते ते मिळवा, रोज असो त्याचा ध्यास. जे जे पाहिजे ते ते मिळवा, रोज असो त्याचा ध्यास. करण्या खाण्यातच आनंद, देणे घेणे आवडते. मुळीच नाही मुळीच नाही, कोणी कोठे ते चुकते. स्वभावापरी माणूस वर्ततो, देणे ईश्वर घरचे. स्वभावापरी माणूस चुकतो, देणे ईश्वरा घरचे. असेल संचित तसे वर्ततो, कोठे चुकते मग त्याचे. जसा आहे हो माणूस तैसा, करून घ्यावा आपलासा. सर्व गुण संपन्न कुणीना, देवच होईल मग खासा. दोन घडीचा डाव आपला, हसून खेळून खेळावा. शत्रूलाही पहा प्रसंगी, वाटावा आपला हेवा. खट्याळ म्हटले तर बरे हो, खडूस म्हणू नये कुणी. कधी अचानक येते सुनामी, फिरून जाते मग पाणी.
खुनानवरती अस्तित्वाच्या भकास होते नभसारे, वादळ येते क्षणात आणि बदलून जाती मग वारे. म्हणून उपभोगावे जीवन आहे फारच सुंदर. माणूस नावाचे हे बेट हो करून टाका मंदिर, माणूस नावाचे बेट हो करून टाका मंदिर, करून टाका मंदिर. धन्यवाद.